सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण बघतोय अगदी झटपट आणि हेल्दी सकाळच्या नाश्त्याची रेसिपी. हे नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. फक्त पंधरा मिनिटात तयार होणारी ही तांदळाच्या पिठाचा नाश्ता अगदी स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक वाटीपर्यंत तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्येच अर्धी वाटीपर्यंत दही घालणार आहोत. दही घातल्यानंतर चमच्याने हे एकदा मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकाच वेळी जास्त घालू नये. एकाच वेळी जर जास्त पाणी घातलं की मिश्रण हे पातळ तयार होणार, त्यामुळे थोडं थोडंच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे मला जवळपास एक वाटीपर्यंत पाणी हे लागलेलं आहे, कमी जास्त होऊ शकते. तर हे नाश्ता बनवण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. बॅटर हे असं तयार करून घेतल्यानंतर यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर सुरुवातीला एक इंच आले, दोन लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची मिक्सरमधून बारीक करू शकतो किंवा ठेचून यामध्ये घालू शकतो. सोबतच यामध्ये अर्धी वाटीपर्यंत किसलेला गाजर, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा, पाव वाटीपर्यंत बारीक असं कट करून घेतलेला टमाटर, त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्येच बारीक चिरलेली शिमला मिरची, कोबी आणि जर जिराचा फ्लेवर आवडत असेल तर यामध्ये एक चमचा जिरासुद्धा घालू शकतो. आपल्या आवडीनुसार यामध्ये भाज्या आपण टाकू शकतो. हे सगळं चमच्याने एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती दहा मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, यापेक्षा जास्त घालण्याची गरज नाही. मिश्रण एकदा मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. तवा इथे नॉनस्टिक असल्यामुळे मी तेल लावून पुसून घेतली आहे. जर तवा नॉनस्टिक नसेल तर अर्धा ते एक चमचा तेल यावरती घालायचं आहे. आता तव्यावरती थोडंसं तीळ घालायचं आहे आणि यावरती बॅटर घालून पसरवून घेऊ. पॅनकेक तयार करताना जसं आपण बॅटरला पसरवून घेतो तसंच आपल्याला इथे पसरवून घ्यायचं आहे. यावरती सुद्धा थोडंसं तीळ घालणार आहोत. आता यावरती झाकण लावून दोन मिनिटांपर्यंत आपण हे मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. चमचेने हे पलटवून घेऊ आणि परत यावरती झाकण लावून दोन मिनिटांपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, गरमागरम नाश्ता इथे बनवून तयार झालेला आहे. उरलेल्या बॅटरचा देखील याच पद्धतीने आपण हे तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता आपण हे नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा लहान मुलांना टोमॅटो केचपसोबत देणार तर ते आवडीनेच खाणार. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडणार. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.